अहो तुम्ही असं म्हणाले ना आढळरावांचं काम चांगलं आहे,
मग आता ते चांगलं आहे, मग आम्हाला माहीत नाही.
असं चिडता का मग?
ते काम आहे म्हणून सांगतो, चिडता चिडायला काय.
हा पण मग एवढं आम तुमच्या आमच्यावर का रागावता? आढळरावांचं तुम्हाला जे काम आवडलं ठीक आहे, आनंदाची गोष्ट, पण त्याची कारणं काय काय?
चांगलं आहे ते.
चांगलं आहे.
हम्म.
तुमचं गाव कुठलं?
ये ढवळपुरी.
कुठलं गाव? ढवळपुरी तुमचं गाव.
हो.
आढळरावांचं गाव
तिकडं.
आंबेगाव तालुक्यात.
हो.
त्यांचं काम चांगलं तुम्हाला कसं माहिती?
लोक म्हणतात म्हणून म्हणतोय चांगलं आहे.
खासदार कोल्हे आणि आढळराव कोण विजयी होईल?
ते नाही सांगता येणार कोणी होईन ते.
कोल्हेंचं काम कसं आहे?
मान माहीत नाही आम्हाला.
कोल्हे माहीतच नाही, आढळराव माहिती आहे.
हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.